नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंसाठी मोठी दुःखद बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंचा निष्ठावान शिवसैनिक अखेर काळाच्या पडद्याआड. उद्धव ठाकरेंवर कोसळला दुःखाचा डोंगर. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शिवसेनेचे माजी आमदार आणि जिल्हा प्रमुख प्रकाश देवळे यांचं अल्पशा आजाराने निधन झाले आहे. देवळे हे पुण्यातील प्रतिशिर्डी देवस्थानचे संस्थापक होते. ते 77 वर्षाचे होते. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, जावई व नातवंड असा परिवार आहे. कट्टर शिवसैनिक असलेले प्रकाश देवळे हे शिवसेनेकडून 1996मध्ये विलासराव देशमुख यांचा पराभव करून विधान परिषदेवर निवडून गेले. शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची कारकीर्द गाजली होती. नोकरदार, बांधकाम व्यावसायिक, ऑर्केस्ट्राकार, सिनेमा निर्माते व दिग्दर्शक, राजकारणी ते प्रतिशिर्डीचे शिल्पकार असा त्यांचा उल्लेखनीय असा जीवन प्रवास राहिला आहे. नुकतेच त्यांना नामदेव शिंपी समाजाचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या जाण्याने शिवसेनेत एक पोकळी निर्माण झाली व उद्धव ठाकरेंवर दुःखाचा डोंगर कोसळला अशी चर्चा आहे. तर मित्रांनो, आपण देखील त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.